आता आपल्याला स्वयंसेवकाचं लॉग इन करायचं आहे. त्या स्वयंसेवकाला त्याचं नंबरवरून लॉग इन करायला सांगायचं आपल्याला. त्याचा नंबर टाकायचा आहे आणि क्रमांक सत्यापित करा. आता रजिस्ट्रेशन झालं असल्यामुळे आपल्याला त्याचे समोर नाव येईल, तर त्या नावावर क्लिक करायचं आहे. Do you want to continue with Shubham Gore? Yes करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पासवर्ड विचारला जाईल. तर याच्यामध्ये आपला जो डिफॉल्ट पासवर्ड असणार आहे तो शेवटचे मोबाईल नंबरचे शेवटचे 4 अंक असणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला लॉग इन करायचं आहे. आता इथे एक एक संमती फॉर्म आपल्याला ओपन होईल, तर त्यावरती पण आपल्याला टिक करून सबमिट करायचं आहे. आता इथे पासवर्ड्स बदलण्यासाठी आपल्याला विचारलं जाईल, तर इथं आपण सध्या स्किप करू शकतो. आता त्याच्यानंतर समर कॅम्प 2025 असा एक टॅब ओपन होईल आपल्याला. त्या टॅबवर क्लिक केल्याच्यानंतर परत एक प्रोफाईल आपल्याला अपडेट करायची आहे. त्याच्यावरती नाव, नंबर, लिंग, वय, गावाचे नाव आपल्याला ऑलरेडी त्याच्यामध्ये फिल येईल. फक्त आपल्याला शैक्षणिक पात्रता टाकायची आहे त्यामध्ये. तुम्ही सध्या शिक्षण घेत आहात का? तुमच्यासाठी कोणत्या प्रकारचा फोन उपलब्ध आहे? स्मार्टफोन, साधा फोन, तर जो आपल्याकडे असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा स्वतःचा फोन आहे का? होय. त्यानंतर तुम्हाला उन्हाळी शिबिराची पुस्तके मिळाली आहे का? जे आपल्याला समर कॅम्पसाठी साहित्य भेटणार आहे तर ते भेटलं असेल तर होय, नसेल तर नाही करून आपल्याला ॲड प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. या पद्धतीने आपल्याला Profile Update करतो. आता आपल्याला जी मुलांची आपण चाचणी घेणार आहोत तर ती चाचणी आपल्याला यामध्ये भरायची आहे. त्याच्यामध्ये दुसरा ऑप्शन आहे बेसलाईन असेसमेंट. तर आपण कोणकोणत्या इयत्तेची चाचणी घेतली आहे तर ते आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचं. तिसरी, चौथी, पाचवी, सहावी. त्यानंतर एकूण चाचणी झालेल्या मुलांची संख्या, मी 15 मुलांची चाचणी घेतली आहे. तर त्यानंतर 15 मुलापैकी तिसरीतील किती मुले आहेत, चौथीतील किती मुलं आहेत आणि पाचवी आणि सहावीतील मुले किती आहेत. त्यानंतर आता मुले आणि मुली किती आहेत, पुरुष जर 15पैकी किती आहेत 7 आणि मुली किती आहेत तर 8, इतरमध्ये 0. तर शाळांमध्ये शासकीय शाळेतील किती मुले आहेत आणि खाजगी शाळेतील किती मुले आहेत ते आपल्याला टाकायचं. इतर प्रकारच्या शाळेतील मुले असतील तर आपण ते पण त्याच्यामध्ये टाकू शकतो. त्यानंतर आहे चाचणी घेतलेला दिनांक, ज्या दिवशी चाचणी घेतली असेल तो दिनांक आपल्याला टाकायचा आहे. आता त्याच्यानंतर आहे आपला जो वाचनाचा स्तर आहे तर तो टाकायचा आहे. 15पैकी किती मुले आपले प्रारंभिक स्तरावरती आहेत, किती मुले अक्षर स्तरावरती आहेत, किती मुले शब्द स्तरावरती, किती मुले परिचय आणि किती मुले गोष्ट स्तरावरती आहेत. तर हे आपल्याला टाकून ॲड बेसलाईन असेसमेंटवर क्लिक करायचं आहे. तर या पद्धतीने आपली चाचणी त्यामध्ये ॲड होईल.